हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला, आज आपण S Y B A P S Y दोनशे सोळा या बुक्समधून I am P topics बघू. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि मला व्हिडिओ आणखी बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. विस्मरणाचे स्वरूप, घटक दोन, विस्मरणाची कारणे व सिद्धांत. या लेसनमधून मी विस्मरणाचे स्वरूप माझ्या एका विद्यार्थ्यांनी विचारलं होतं, त्या टॉपिक्सवर मी आता बोलणार आहेत. हे तुम्ही ऐकून ऐकून मनाच्या भाषेमध्ये याची उत्तरं लिहायची आहेत. विस्मरणाचे स्वरूप, अध्ययन व स्मरण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. धारणेत संस्कार जतन करून ठेवले जातात, तर विस्मरणाने संस्कार नाहीसे होतात. सर्वसाधारणपणे ऋणात्मक धारणा म्हणजे विस्मरण अशी विस्मरणाची ओळख करून दिली जाते. छत्री, किल्ल्या, चष्मा, महत्त्वाचा पत्ता, मित्रांचा घर नंबर, फोन नंबर यासारख्या अनेक गोष्टी नेहमीच विस विसरणाऱ्या काही व्यक्ती असतात. आमचे एक आमचे एक शिक्षक अगदी न विसरता खडू आणि डस्टर वर्गातच विसरायचे. यासारख्या वाक्यामधून विस्मरणाचा व्यक्तिमत्वावरील प्रभाव लक्षात येतो. आपण आता खडू आणि डस्टर वर्गात विसरणार नाही याची एक मिनिट याची आपल्याला आठवण करून देणारे ते शिक्षक तास संपवून वर्गातून बाहेर पडत तेव्हा हमखास विसरले पहा, आजही खडू आणि डस्ट डस्टर वर्गातच असे उद्गार निघत. वृद्ध अवस्था आणि विस्मरण याची तर जणू खूणगाठच बांधलेली आढळते. चष्म्याची दोरी गळ्यात अडकवून घरभर चष्मा शोधणारे आजोबा आपण सर्वांनीच पाहिले असतील. आपण आपल्या कोटाच्या खिशातील पैसे खर्च केल्याचे न आठवून माझे पैसे कोणी घेतले अशी विचारणा करणारे आजोबा पाहावयास मिळतातच. विस्मरणाची अशी जी सार्व सार्वत्रिक उदाहरणे आढळतात, त्याचप्रमाणे आपण अजिबात विसरत कसे नाही याची अभिमान बाळगणारे आढळतात. एवढेच नव्हे तर मला आश्चर्य वाटते, तुम्ही इतके कसे विसराळू? आता माझेच पहा, मी कधी काही विसरल्याचे मला एकदाही आठवत नाही असेही म्हणणारे पाहावयास मिळतात. विस्मरण म्हणजे नेमके काय?
विस्मरण म्हणजे धारणेची किंवा पुनरावहन व प्रत्याभि प्रत्यभिज्ञा याची अकार्यक्षमता होय. विस्मरणाची जाणीव असेल किंवा नसेलही विस्मरण हे अध्ययन प्रक्रियेचे एक आवश्यक अंगच आहे. चुकीच्या प्रतिक्रिया विसरल्याशिवाय योग्य त्या क्रिया अध्ययन होणार नाही. या दृष्टीने विस्मरण म्हणजे ऋणधारणच होय असे मानले जाते. दीर्घकालीन स्मृती संघटनामध्ये जी माहिती साठवलेली असते ती नाश पावणे म्हणजेच विस्मरण असाच अर्थ मानसशास्त्रज्ञांनी लावल्याचे आढळते. एखाद्या घटनेची जर व्यवस्थित नोंद घेतलेली नसेल किंवा त्याची साठवण व्यवस्थित झालेली नसेल तर एवढ्यावरून जे आठवत नाही म्हणून त्याचे विस्मरण झाले असे म्हणणे संयुक्तिक ठरत नाही. माहिती संस्करण तत्वानुसार काही माहिती थोडेफार दुर्लक्ष होण्याने इंद्रिय स्मृतीतून अल्पकालीन स्मृतीमध्ये आलीच नसेल किंवा त्याचे योग्य ते पुनरुच्चारण पुनरुच्चारण झाले नसेल किंवा चुकीचे सांकेतीकरण झाले असेल तर साहजिकच ती माहिती दीर्घकालीन स्मृतीत आणली जाणारच नाही. दुसरे असे मत आढळते की पुरेशा विस्मरणाअभावी जर एखाद्या माहितीचे पुनरुच्चारण झाले नसेल तर ती माहिती दीर्घकालीन स्मृतिकक्षेत आणता येणार नाही आणि अशा माहितीचे विस्मरण हे होणारच. बरेचदा आपण जे विसरले म्हणून समजतो ते पूर्णत विसरलेले नसते. त्यातील काही अंश विस्कळीत स्वरूपात आठवतात. शब्द न शब्द त्यातील आठवत नसला तरी त्यातील सार, त्याचा अर्थ व महत्त्वाचे काही मुद्दे एवढेच लक्षात ठेवले जाते. परिणामी विस्मरणाने जे चित्र शिल्लक उरते ते विस्कळीत, तोडके मोडके आणि अपूर्ण असेच असते आणि प्रत्यक्षात जे पाहिलेले, प्रत्यक्षात अनुभवले असते ते जसेच्या तसे जसेच्या तसे डोळ्यासमोर आणता न आल्याने आपण विसरलो असे समजले जाते. तुम्ही तुमच्या मित्राला विचारून तर पहा की तुला विसरायला कशामुळे होते? जसजसा वेळ निघून जातो त्यामुळे विसरायला होते जस असे त्याचे उत्तर येईल. आणखी काही प्रश्न त्याला खोदून खोदून विचारले तर मी जे अनुभवले पाहिले होते त्याची प्रतिमा काल कालमानुसार क्षीण होत जाऊन त्यातील काही भाग नाश पावतो आणि कालांतराने ते सर्वच अनुभव विस्मरणात गेल्याचे आढळते असे त्याच्याकडून स्पष्टीकरण मिळेल. दुसऱ्या शब्दात सांगावायचे झाले तर असे म्हणता येईल की स्मृतीच्या स्वरूपात मेंदूमध्ये जे छाप किंवा ठसे उमटलेले असतात ते काळाच्या ओघात क्षीण होत जाऊन नाश पावतात. यालाच आपण विस्मरण असे म्हणतो.
स्मृती किंवा आठवणी म्हणजे समुद्राच्या वाळूवर जशी पावले उमटून ठसे निर्माण होतात, तसेच मेंदूमध्ये आपल्याला अनुभवाचे ठसे उमट उमटतात. परंतु स्मृती क्षेत्रात अभ्यास आणि संशोधन करणाऱ्यांना हे मत मान्य नसावे असे वाटते. त्याचा प्रश्न असा की स्मृती जर ठशाप्रमाणे पुसून जात असतील तर कालांतराने त्या आठवतात कशा? तात्पर्य, आपण जितक्या गोष्टी अभ्यासतो त्या सर्व आपल्या लक्षात राहतच राहतातच असे नाही. त्यापैकी काही भाग आपण विसरतो. विविध गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करीत असताना आपण दुसऱ्या काही गोष्टी विसरतो. म्हणजे स्मरणाबरोबर विस्मरणाची प्रक्रिया सुरू असते. स्मरण चांगले राहण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी विसरल्या पाहिजेत. यातील अर्थ खूपच बोलका आहे, कारण घेतलेले सर्व अनुभव लक्षात ठेवण्याचा प्रयत्न झाला तर ते धारणाशक्तीच्या आवाक्याबाहेर जाईल आणि एक ना धड भाराभर चिंध्या असो असा अनुभव आल्याखेरीज राहणार नाही. इथे याचं उत्तर संपत आहे. भाषिक संवेदन. भाषेसाठी म्हणून जो ध्वनी उच्चारला व वापरला जातो तो अत्यंत गुंतागुंतीचा, क्लिष्ट असतो. प्रत्येक बोलणाऱ्याचा ध्वनी आणि उच्चारण वेगवेगळे असतात. प्रादेशिक बदलाबरोबर त्या भाषेचे उच्चारण देखील बदलत जाते. एकाच शब्दाचा अर्थही वेगळा असल्याचे आढळते. आपल्या भारतात तर अक्षरशः अठरा पगड जाती जमातीबरोबर त्याची भाषा वेगवेगळी असल्याचे दिसते. दर बारा मैलावर मैलाबरोबर भाषाही बदलते असे जे म्हणतात ते ह्यामुळेच. वरवर पाहता अगदी सरळ वाटणारा शब्द वापरणाऱ्यांनी जर प्रसंग पाहून त्याच्या त्याच्या उच्चारणात कमी जास्त फेरफार किंवा बदल करून केला तर खूपच वेगळा अर्थ त्यातून ध्वनित होतो. शब्द किंवा वाक्ये निरनिराळ्या पद्धतीने उच्चारल्यास त्याचा अर्थ समजावून घेण्याच्या क्रियेवर परिणाम होतो. अशी जर अवस्था प्रत्यक्षात असेल तर त्यावर अधिक संशोधनाची गरज आहे असे दिसते.